मंडळी, हे मोदक बघा, उकडीचे मोदक आहेत, पण हे मोदक तांदूळ पिठी वापरून केलेले नाही आहेत. तर तांदूळ पिठी नाही आहे घरामध्ये आणि उकडीचे मोदक तरी गणपती बाप्पासाठी करायचे आहेत. कसे बनवायचे लगेच सुरुवात करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला मंडळी, रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण खसखस भाजून घेऊया. हे बघा, खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस कोरडी आहे तोवरच भाजून घ्यायची, कढई कोरडी आहे तोवर. तर इथे आपली खसखस भाजून झालेली आहे. आता सुरुवात करायची आहे पुढची प्रोसेस करण्यासाठी. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये उकडीचे तर मोदक बनवणार आहोत, पण आपण तांदूळ पिठी वापरून न वापरता कशा पद्धतीने उकडीचे मोदक बनवायचे त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी इथं आपण सारण बनवायला सुरुवात करूया. एक चमचा तूप कढईमध्ये ओतलं आणि ओल्या नारळाचा किस घेतला एक वाटी. एक वाटी किस आपण या तुपामध्ये घातला, म्हणजेच कढईमध्ये तूप ओतलं तर त्यामध्ये एक वाटी किस घातला आणि हा किस जो आहे तो परतून घ्यायचा तुपामध्ये एक 5 मिनिटे. 5 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार गूळ. आता गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करायचं आहे. तरी पण एक वाटी खोबऱ्यासाठी आपण अर्धी वाटी गूळ वापरायचा आहे, तर कमी जास्त प्रमाण गोडीचं करू शकता तुम्ही. तर इथे या मिश्रणामध्ये सगळे गूळ आणि खोबरं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजेच नारळ ओला असल्यामुळं त्यालासुद्धा पाणी सुटलेलं असतं आणि गूळ आणि नारळ मिक्स झालं की त्याचं जास्त पाणी सुटतं. बघा, थोडंसं हलकंसं घट्टसर करून घ्यायचं. इथे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त सैलसरसुद्धा मिश्रण ठेवायचं नाही, म्हणजेच आपल्या मोदकामध्ये व्यवस्थित असं भरता येणार नाही आपल्याला. तर इथं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. याचा पाक वगैरे करायचा नाही, याला घट्ट जास्त होऊ द्यायचं नाही आहे, फक्त यातला गूळ वितळवून घ्यायचा.
तर गॅस बंद केला आणि मिश्रण एका डिशमध्ये काढून त्याला थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे.
इकडं गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, यामध्ये पाव वाटी दूध घातलं आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं. म्हणजेच मी इथं परफेक्ट प्रमाण सांगते तुम्हाला. तर मी इथं एक वाटी रव्यासाठी एक वाटीच पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच यामध्ये थोडंसं मी दूध घातलेलं आहे. यामध्ये साखर आणि थोडंसं मीठ घालायचं आणि याला हलवून घ्यायचं. चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये घालायचा एक वाटी रवा. तर हो, आज आपण उकडीचे तर मोदक बनवतोय, पण इथं आपण तांदळाची पिठी न वापरता आपण रव्याची उकड काढून त्याचे मोदक बनवणार आहोत. पण हे सुद्धा मोदक बनवायला अगदी इंटरेस्टिंग आहेत. पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, व्हिडिओ स्किप करायचं नाहीये. सगळं आपण रवा या उकळलेल्या पाण्यामध्ये घातला, व्यवस्थित असं गुठळ्या मोडत मोडत याला हलवून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिश्रण आपलं घट्ट झालं, याला गॅसवरती एक 2 मिनिटासाठीच याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि 10 ते 15 मिनिटासाठी झाकण ठेवून याची मस्त अशी वाफ काढून घ्यायची. तर गॅस बंद केला आणि 10 ते 15 मिनिटासाठी याला मस्त असं वाफवून घेते. तर गॅस बंद करून झाल्यानंतर इथं आपण ही उकड 10-15 मिनटं झाकून ठेवली होती. इकडे बघू शकता, 10-15 मिनटं झाल्यानंतर मी उकड दाखवते तुम्हाला. आता हिला ताटात घ्यायची, अजून ही गरमच आहे.
अगदी 10 मिनिटांमध्ये जरी काढलं ना झाकण तरी चालतं. तर ही उकड जी गरम आहे बघा, याला चमच्यानी ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताला सोसवत असेल तर हातानेच याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं, नसेल तर एखाद्या भांड्यानी याला व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे हातानेच मळून घ्यायचं आणि याला नंतर हळूहळू थोडंसं पाणी लावायचं. गरज वाटली तर पाणी लावायचं, गरज नाही वाटली तर पाण्याचं सुद्धा हात लावायची काहीच गरज नाही. याला व्यवस्थित असं हाताने मळून घेते बघा मी. अगदी थोडंसं थोडंसं हाताला चटके बसतायत म्हणून थोडंसं पाणी लावलं. जास्त पोळत असेल तर पाणी लावून याला चुरून घ्यायचं हाताने, अगदी थंड पाण्यामध्ये थोडंसं हात बुडवायचा आणि याला चुरून घ्यायचं. तर ही उकड मी व्यवस्थित अशी चुरून घेतलेली आहे. याला आता तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून, तूप मिक्स करून घेऊया, म्हणजेच तुपामध्ये व्यवस्थित असं मळून घेऊया. थोडंसं तूप ताटामध्ये ओतलं आणि हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने व्यवस्थित असं याला चुरून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या मोदकाच्या पाऱ्या ज्या आहेत त्या अजिबात चिरणार नाहीत. त्यावेळेस तुम्ही तांदळाची उकड करता किंवा रव्याची करता, दोन्ही उकडीसाठी मस्त असं याला चुरणं खूप महत्त्वाचं आहे, चुरून घेणं. तर इकडे आपली उकड तयार झालेली आहे, आपलं कणिक तयार झालेली आहे उकडून रव्याची. तर इकडं मिश्रणसुद्धा मी दाखवते तुम्हाला. यामध्ये घालूया थोडीशी खसखस. तर या मिश्रणामध्ये फक्त मी गूळ वापरलेला आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूड घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी फक्त यामध्ये गूळ आणि खोबरं वापरलेलं आहे आणि वरून घालते थोडीशी खसखस. खसखस घातल्यामुळे काय होतं, मस्त अशी टेस्ट येते आपल्या मोदकाला. नक्की करून बघा या पद्धतीचं सारण आणि मिश्रण. यातलाच एक गोळा काढून घेतला हातावरती. याला तूप, तेल, पीठ काहीही लावलेलं नाहीये. फक्त अलगद गोळा काढून घ्यायचा आणि आपल्याला जेवढ्या साईजचे मोदक बनवायचे तेवढ्याच्या पारीत पारी तयार करून घ्यायची. तर इथं मीडियम साईजचा मी मोदक बनवते, त्यासाठी मी इथं हे बघा बोटाच्या मदतीने हातावरती अशी मस्त अशी पारी तयार करून घेतलेली आहे. मला मीडियम साईजचे मोदक बनवायचे, त्यामुळे मी इथं मीडियम साईजची पारी तयार केलेली आहे. याला आता कळ्या पाडून घेऊया. बघा कळ्या पाडणं अजिबात अवघड नाही, मस्त अशा याच्यासुद्धा कळ्या पडतात. आणि विशेष म्हणजे आपले जे तांदळाच्या उकडीचे ज्या पद्धतीने मोदक बनवतो ना त्याच पद्धतीने आपण रव्याच्या उकडीचे सुद्धा मोदक भन्नाट असे तयार होतात. बघा मागे एकदा कमेंट आली होती मला की मोदक तांदळाचे बनवत असताना त्याची पारी वगैरे चिरते, तर उकड घट्ट झाली तर आपले मोदकाच्या पाऱ्या चिरतात, त्याला चिरा पडतात, ते पटकन असं ऑब्झर्व करून घेतं त्याच्यातलं पाणी. त्यामुळे काय होतं, उकड पाणी आणि पीठ हे परफेक्ट प्रमाणामध्ये घ्यायचं, म्हणजे आपली उकड मऊ मऊ होते, लोण्यासारखी होते आणि आपल्या पाऱ्या ज्या आहेत ते चिरत नाहीत. जर हाताला पीठ जास्त चिटकत आहे असं वाटत असेल तर थोडंसं हाताला पीठ लावून याची पारी बनवा. आता इथं आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता या मोदकामध्ये सारण भरलं, आपल्या या पारीमध्ये सारण भरलं आणि याचा हळूहळू करून याच्या मस्त अशा या कळ्या जवळ आणून हा मोदक व्यवस्थित असं याचं तोंड बंद करून घ्यायचं. बघा अलगद अशा कळ्या हळूहळू जवळ आणायच्या आणि अशा पद्धतीनं मोदक तयार करून घ्यायचा. तर नवशिक्या मुलींना थोडंसं अवघड वाटत असेल मोदक बनवण्यासाठी. उकडीचे मोदक बनवणं तर अगदी 2 ते 3 वेळा ज्यावेळेस तुम्ही बनवता ना तेव्हाच ते परफेक्ट येतात. पण तुम्ही अशा पद्धतीनं ज्या पद्धतीने एकदम बारकाईनं लक्ष देऊन बघितलं ना तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात सुद्धा अगदी मस्त असे मोदक बनवू शकता. तर हे बघा, कुठेही मोदक चिरलेला नाही, फाटलेला नाही. एक मोदक बनवून तयार केलेला आहे. दुसऱ्यासुद्धा मोदकाची मी पारी तयार करून याच्या कळ्या पाडून बंद कसा करायचा हे 2 व्हिडिओमध्ये म्हणजे 2 वेळेस मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, अलगद अलगद अगदी अलगद अलगद असं याला ज्या पद्धतीने आपण पुरण भरतो ना त्या पद्धतीने याला अलगद असं याचं तोंड बंद करून घ्यायचं बघा वरती, आणि छोटीशी शेंडी काढायची वरती मस्त. हे बघा, आपले इथे 2 मोदक तयार झालेले आहेत. हे बघा, मस्त असा मोदक झालेला आहे. कळ्यासुद्धा बघा किती छान दिसत आहेत. बाकीचे सुद्धा सगळे मोदक आपण या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत बघा, एकदम भारी. ज्यांच्याकडे तांदूळ अवेलेबल नाही आहे, तांदळाची पिठी नाही आहे, त्यांनी अशा पद्धतीचे मस्त असे रव्याचे उकडीचे मोदक तयार करू शकता. मस्त असे होतात हे मोदक आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात, वेगळं असं काहीही लागत नाही. सगळे मोदक बनवून तयार करून घेतलेले आहेत. मी याला वरून केशर काड्या लावते. केशर काड्या लावणं ऑप्शनल आहे मंडळी. हे बघा, तर केशर काड्या लावल्यामुळे दिसायलाही छान दिसतो आणि बघितलं की खायची इच्छा होते, त्यामुळं केशर काड्या वरून अवश्य लावायच्या. ऑर्डरसाठी घेत असाल तर वरून केशर काड्या जरूर लावा. तर इकडे बघा, पाणी पातेल्यामध्ये उकळत ठेवलेलं आहे. आता या चाळणीला तेल लावलं आणि या चाळणीमध्ये आता सगळे मोदक उकडून घेऊया. एक छोटीशी टीप सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपण तांदळाच्या पिठाचे मोदक बनवतो ना त्या मोदकाला आपण एक 10 मिनटं तरी उकळलं तरी चालतं, 10 मिनटं तरी याला वाफवून घ्यायचं. पण या मोदकाला ना आपण 5च मिनिट वाफवून घ्यायचं आहे, कारण हे मोदक जे आहेत रव्याचे पटकन वाफले जातात. हे बघा, 5 मिनिटानंतर बघा उकळलेल्या पाण्याच्या वरती मी चाळणी ठेवली आणि 5 मिनिटानंतर आपण हे मोदक व्यवस्थित असे वाफवून घेतले. किती मस्त दिसत आहेत बघा. सगळे मोदक वाफवून झाले, चाळणीतून बाहेर काढून घेतले थंड झाल्यानंतर. भन्नाट असे गणपती बाप्पाच्या आवडीचे एकदम भारी उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तेही आपण तांदळाची उकड न काढता आपण रव्याची उकड काढली. आणि मी रव्यामध्ये ज्यावेळेस पाणी घातलं ना त्यावेळेस तुम्ही दूध घातलं तर दूध न घालता तुम्ही यामध्ये नुसतं पाणी जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. मस्त असे भन्नाट सुबक पांढरे शुभ्र इथं उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि येत्या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीचे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि भरपूर टिप्स सहित असलेल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. आणि हो, आपले तांदळाच्या उकडीच्या मोदकाची रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
तर चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.